Nashik Pathardi Phata three B H केचा fully furnished flat. हा नवीन flat आहे. ग्राउंड प्लस सेवन फ्लोअरची बिल्डिंग, बिग साईज स्टेअरकेस. एका फ्लोअरवर तीन फ्लॅट्स आहेत. Lift with battery backup. प्रशस्त लॉबी. Flat हा वेस्ट फेसिंग आहे. Allotted car parking. Spacious hall. सुंदर असे इंटिरियर केलेले आहे. Fully furnished flat. Flat हा फर्निचरसह किंवा विदाऊट फर्निचर द्यायचा आहे. Road front balcony. फ्लॅटचा बिल्टअप एरिया चौदाशे ब्याण्णव स्क्वेअर फीट. फ्लॅटचा कार्पेट एरिया एक हजार पंधरा square feet. Kitchen. Kitchen trolleys बसवलेल्या आहेत. मेन किचनसह सर्व्हिस किचन. Utility space. वास्तुशास्त्रानुसार फ्लॅटची रचना. डायनिंग स्पेस. पहिला bedroom. Road front balcony.
दुसरा बेडरूम. आकर्षक फ्लोरिंग टाइल्स, भरपूर प्रकाश व खेळती हवा. Wash basin, common Indian washroom, प्रशस्त मास्टर बेडरूम, वेस्टर्न वॉशरूम. फ्लॅटची ऑफर फर्निचरसह एकसष्ट लाख रुपये व विदाऊट फर्निचर अठ्ठावन्न लाख रुपये, स्लाइटली निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nilesh yeole, nine eight triple two six three seven double four.
अधिक property पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.